नमस्कार, स्वागत आहे माझे चॅनल Devtas Corner मध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमधून राशीनुसार आपले कोणकोणते इष्टदेव आहेत आणि त्याचे आपण काय सेवा करायला पाहिजे किंवा उपासना करायला पाहिजे की ज्याने आपल्याला चांगले फळ मिळेल याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. भारतीय ज्योतिषानुसार प्रत्येक राशींची एक विशिष्ट इष्टदेवता असते, जो त्या राशींच्या लोकांना सकारात्मक ऊर्जा, यश आणि संरक्षण देतो. आपण ह्या व्हिडिओमधून 12 राशींनुसार त्यांचे इष्टदेव आणि त्यांची उपासना करण्याचे फायदे बघणार आहोत. तर चला पहिली रास आपण बघूयात, जी आहे मेष. मेष राशींची इष्टदेवता आहे श्री हनुमान आणि स्वामीग्रह आहे मंगळ. मेष राशींच्या जातकांसाठी हनुमानजींची उपासना अत्यंत फलदायी असते. मारुतीरायांची आराधना केल्याने पराक्रम, साहस आणि आत्मविश्वास वाढतो. मंगळवारी हनुमान चालीसा यांनी वाचन करायचे आहे, नामजप करायचा आहे आणि हनुमान मंदिरात जाऊन हनुमानाचे दर्शन घ्यायचे आहे. मंत्र जप असा आहे की ओम हनुमंते नमहा या मंत्राचा जप मेष राशींच्या जातकांनी करायचा आहे. प्रसाद म्हणून गूळ व चण्याची डाळ यांचा प्रसाद हनुमान देवतेला दाखवायचा आहे. त्याने तुम्हाला पुण्यफळ नक्कीच प्राप्त होईल. आता दुसरी जी रास आहे ती आहे वृषभ आणि वृषभ राशींची इष्टदेव आहे श्री लक्ष्मी नारायण. स्वामी ग्रह आहे शुक्र. उपासना करायची आहे. धनप्राप्ती, समृद्धी आणि सौख्यासाठी लक्ष्मी नारायण उपासना लाभदायक आहे. त्यामुळे या जातकांनी लक्ष्मी नारायणांची उपासना करायची आहे. शुक्रवारच्या दिवशी देवी लक्ष्मीच्या नावांचा जप आणि श्री सूक्त पठण करायचे आहे. ज्या मंत्रांचा जप ह्या जातकांनी करायचा आहे तो आहे ओम श्री महालक्ष्मीभ्य नमः. प्रसाद देवाला कोणता दाखवायचा? खीर आणि दूधयुक्त पदार्थ. त्यामुळे तुम्हाला नक्कीच चांगले फळ मिळेल. आता यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन आणि मिथुन राशींचे इष्टदेव आहे श्री गणपती. स्वामीग्रह आहे बुध. बुद्धिमत्ता, चातुर्य आणि बोलण्यात प्रभाव पाडण्यासाठी गणेश उपासना या जातकांसाठी फायदेशीर आहे. बुधवारच्या दिवशी ह्या जातकांनी गणपती मंदिरात जाऊन दुर्वा अर्पण करावी आणि गणपती स्तोत्र पठण करावे. ज्या मंत्राचं उच्चारण करायचे आहे तो असा आहे ओम गण गणपतेय नमः. आणि गणपतीला जो प्रसाद अर्पण करायचा आहे त्यामध्ये आहे मोदक आणि दुर्वा, ज्या गणपतीस अत्यंत प्रिय अशा आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला नक्कीच चांगले फळ मिळेल, त्यामुळे हा उपाय तुम्ही जरूर करायचा आहे.
आता यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क आणि कर्क राशीची इष्टदेव आहे महादेव म्हणजेच भोले शंकर. स्वामीग्रह आहे चंद्र. मानसिक स्थिरता, शांती व आध्यात्मिक बल प्राप्त करण्यासाठी शंकराची उपासना ह्या जातकांनी करायची आहे. सोमवारी बेलपत्र अर्पण करायचे आहे महादेवाला आणि महामृत्युंजय जप ह्या मंत्रांचा जप तुम्ही करायचा आहे. ओम नमः शिवाय हा मंत्रही ह्या जातकांनी जपायचा आहे. यामुळे त्यांच्या सर्व समस्या दूर होऊन नक्कीच पुण्यफळ प्राप्त होईल. प्रसाद जो अर्पण करायचा आहे तो आहे दूध आणि पांढऱ्या पदार्थांचे नैवेद्य, कारण भोल्या शंकराला हे पांढऱ्या वस्तू अत्यंत प्रिय अशा आहे. त्यामुळे ह्या जातकांनी हा उपाय जरूर करायचा आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह आणि सिंह राशींचे देवता आहे श्री सूर्यनारायण. सिंह राशींच्या व्यक्तींनी सूर्यांवर अर्घ्य देऊन उपासना करावी. यामुळे तेजस्विता, आरोग्य आणि आत्मबल वाढते. उपासना विधी त्यांनी असा करायचा आहे की दररोज सकाळी उगवत्या सूर्याला जल अर्पण करायचे आहे. जल अर्पण करताना जलामध्ये तांब्याचा लोटा घेऊन त्यामध्ये एक लाल फूल आणि कुंकू टाकून आणि गंगाजल टाकून सूर्यदेवतेला अर्पण करायचे आहे. ओम सूर्याय नमः या मंत्राचा जपही या जातकांनी करायचा आहे. गूळ आणि तांदूळ यांचा प्रसाद सूर्यनारायणाला अर्पण करायचा आहे. त्यामुळे नक्कीच तुम्हाला पुण्यफळांची प्राप्ती होईल. आणि यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या आणि कन्या राशींचे इष्टदेव आहे भगवान विष्णू. स्वामीग्रह आहे बुध. बुद्धिमत्ता, यश आणि प्रगतीसाठी विष्णू उपासना या जातकांनी अवश्य करायची आहे. गुरुवारी विष्णू सहस्रनाम पठण करायचे आहे. केशरयुक्त नैवेद्य हा भगवान विष्णूंना अर्पण करायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्रांचा जप ह्या जातकांनी करायचा आहे. प्रसाद हा पिवळ्या रंगाचे गोड पदार्थ भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहे. पुढील रास आहे तुला. इष्टदेव आहे देवी दुर्गा. स्वामीग्रह आहे शुक्र. संकटापासून मुक्तता, मानसिक स्थैर्य आणि शौर्य प्राप्तीसाठी देवी दुर्गेची उपासना ह्या जातकांनी अवश्य करायची आहे. नवरात्रीमध्ये दुर्ग सप्तशती पठण करावे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच चांगले फळ मिळेल. ओम दुम दुर्गाय नमः या मंत्राचा जप तुला राशींच्या लोकांनी करायचा आहे. प्रसाद तुम्ही नारळ आणि गूळ खोबऱ्यांचा देवी दुर्गेला अर्पण करायचा आहे. यामुळे तुम्हाला पुण्यफळाची प्राप्ती होईल. पुढील रास आहे वृश्चिक. इष्टदेव आहे श्री हनुमान. स्वामीग्रह आहे मंगळ.
शत्रूंचा नाश, आत्मबल आणि कार्यसिद्धीसाठी हनुमान उपासना ह्या जातकांनी करायची आहे. मंगळवारी हनुमान चालीसा पठण करायचं आहे आणि हनुमान मंदिरामध्ये जाऊन हनुमानाचे दर्शन घ्यायचे आहे. ओम हनुमते नमः ह्या मंत्राचा जप वृश्चिक जातींच्या लोकांनी करायचा आहे, त्यामुळे तुम्हाला फरक जाणवून येईल. गूळ आणि चना डाळीचा प्रसाद हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला अर्पण करायचा आहे. स्वतःच्या कल्याणासाठी हा उपाय वृश्चिक जातीच्या जातकांनी करायचा आहे. पुढील रास आहे धनु. इष्टदेव आहे श्री नारायण आणि गुरु बृहस्पती. स्वामी ग्रह आहे गुरु. आध्यात्मिक उन्नती, भाग्यवृद्धीसाठी नारायणाची उपासना धनुराशींच्या लोकांनी करायची आहे. गुरुवारी विष्णू मंत्र जप, केशरयुक्त नैवेद्य श्री विष्णूंना अर्पण करायचा आहे. ओम नमो नारायणाय या मंत्राचा जप या धनुराशींच्या जातकांनी करायचा आहे. प्रसाद हा पिवळ्या पदार्थांचे नैवेद्य श्री विष्णूंना अर्पण करायचे आहे. हा उपाय धनुराशींच्या जातकांनी नक्कीच करायचा आहे. पुढची जी रास आहे ती आहे मकर. मकर राशींचे इष्टदेव आहे भगवान शनिदेव. स्वामी ग्रह आहे शनी. संकटापासून मुक्तता आणि कार्यसिद्धीसाठी शनिदेवांची उपासना मकर राशींच्या जातकांनी करायची आहे. शनिवारी शनी मंदिरात जाऊन तेल अर्पण करायचे आहे आणि ज्या मंत्राचा जप करायचा आहे तो आहे ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा जप मकर राशींच्या जातकांनी करायचा आहे आणि तिळगुळाचा प्रसाद देवाला अर्पण करायचा आहे. हा उपाय मकर राशींच्या जातकांनी करायचा आहे. या पुढील रास आहे कुंभ. कुंभ राशीचे इष्टदेव आहे भगवान शंकर. स्वामी ग्रह आहे शनी. तणावमुक्ती, मनशांती आणि दीर्घायुष्यासाठी शंकराची उपासना कुंभ राशींच्या जातकांनी करायची आहे. सोमवारी बेलपत्र भगवान शंकरांना अर्पण करायचे आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जपही कुंभ राशीच्या जातकांनी करायचा आहे आणि प्रसाद म्हणून महादेवाला दूध आणि पांढरे पदार्थ अर्पण करायचे आहे. यापुढील जी रास आहे ती आहे मीन आणि मीन राशींचे इष्टदेव आहे श्री विष्णू आणि देवी लक्ष्मी. स्वामीग्रह आहे गुरु. सुख, समृद्धी आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी विष्णूंची उपासना मीन राशींच्या जातकांनी करायची आहे. गुरुवारी विष्णू मंत्र जप आणि तुळशीपत्र विष्णूंना अर्पण करायचे आहे. ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप मीन राशींच्या लोकांनी करायचा आहे. पिवळी मिठाई या पदार्थांचा तुम्ही प्रसादामध्ये समावेश करू शकता. जर तुम्हाला जीवनामध्ये शांती, यश आणि आनंद हवा असेल तर तुमच्या राशीनुसार इष्टदेवांची पूजा ही नक्की करा. योग्य उपासना केल्यास ग्रहदोष कमी होतात आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. हे उपाय केल्याने तुम्हाला काय फरक पडतो हे नक्कीच तुम्ही बघा. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.